नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवलेला आहे ब्रेड पकोडा. छान चटपटी ही रेसिपी बनलेली आहे, तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि आज या रेसिपीची स्पेशल रिक्वेस्ट होती माझ्या मुलाकडून की ब्रेड पकोडा बनव बनव, तर मी आज ही रेसिपी शूट केलेली आहे. सोबतच ग्रीन चटणी आपण बनवणार आहे, त्याचीसुद्धा तुम्ही रेसिपी बघा. चला तर सुरू करूया या रेसिपीला. तर या रेसिपीसाठी लागणार आहे आपल्याला तीन ते चार बटाटे, साधारण फॅमिलीनुसार घ्यायचे, हे किती आपल्याला लागेल त्यानुसार. तर तीन ते चार बटाटे मी छान उकडून घेतलेले आहे आणि हे आता स्मॅश करून घेतले छान एकसारखे. त्यानंतर इथे कांदा, हिरवी मिरची आणि लसूण अद्रकची पेस्ट रेडी आहे. तर इथे मी एक चमचा साधारण तेल टाकून घेतलेलं आहे एका कढईमध्ये. तेल खूप जास्त टाकायचं नाही. त्यामध्ये मोहरी टाकून घेतली अर्धा चमचा, सोप टाकली अर्धा चमचा, त्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. हे छान फुललं की यामध्ये मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची थोडीशी फ्राय होऊ द्यायची. कढीपत्ता असेल तर कढीपत्तासुद्धा यावेळीसच टाकायचा. त्यानंतर कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा खूप असा बारीक कापून घ्यायचा, छान लागतो असा कांदा. तर असा बारीक कापून घेतलेला कांदा थोडासा फ्राय झाला की त्यामध्ये एक चमचा मी साधारण लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये मिरची पावडर टाकत आहे मी, छोट्या चमच्याने दोन चमचे म्हणजे एक चमचा टाकायचा आहे मिरची पावडर आपल्याला. हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा धनेपूड आणि गरम मसाला टाकलेला आहे एक चमचा. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण बटाटे स्मॅश करून घेतले ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर हे बटाटे आपण टाकून घेतल्यानंतर छान मिक्स करायचं. पूर्ण मसाला जो आहे तो बटाट्याला लागला असला पाहिजे, त्यामुळे छान मीडियम फ्लेमवर छान मीडियम फ्लेमवर हे मिक्स करून घ्यायचं आणि मस्त असं गरम करून घ्यायचं हे. त्यानंतर मी यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं. ही बटाट्याची च चटणी आहे किंवा भरीत आहे, हे थोडंसं झणझणीत असं बनवायचं, म्हणजे तिखट मीठ थोडंसं असं झणझणीतच तेजच ठेवायचं. यामध्ये मी हे बटाट्याची चटणी झालेली आहे, तर आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली, छान मिक्स करून घेत घेत आहे. कारण आपल्याला झणझणीत का बनवायची आहे, कारण आपण ब्रेड पकोडा बनवत आहे, तर ब्रेड थोडेसे स्वीटनेस राहते ब्रेडमध्ये, तर त्याची चव बॅलन्स झाली पाहिजे, छान पकोडे चवीला लागले पाहिजे यासाठी. तर हे आपण बेसनाचं एक पातळ मिश्रण करून घेत आहे बे ब्रेड पकोडा बनवण्यासाठी. तर इथे मी साडेतीन किंवा चार चमचे बेसन घेतलं, त्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ टाकलं, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, हळद टाकली पाव चमचा, त्यानंतर एक चमचा मिरची पावडर, थोडंसं धने पावडर टाकलं, अगदी ऑप्शनल आहे. त्यानंतर ओवा टाकून घेतला आणि हे छान असं घट्टसर भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पातळ करायचं हे मिश्रण, कारण आपल्या ब्रेड पकोडे बनवताना त्या पकोड्यांना त्या ब्रेडला व्यवस्थित लागलं पाहिजे. खूप पातळही झालं नाही पाहिजे की त्यावर बेसन राहणारच नाही, किंवा खूपच घट्टही नाही झालं पाहिजे की बेसन अजिबात त्याला लागणारच नाही. तर अशा पद्धतीची याची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करायची आहे थोडं थोडं पाणी टाकून. आणि मीठ यामध्ये टाकताना हे आपण जे बेसन भिजवत आहे या बेसनापुरतंच चवीनुसार मीठ टाकायचं, कारण आपण आलूचं भरीत जे आहे त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी, हे लक्षात ठेवायचं. त्या त्याच पद्धतीने तिखटसुद्धा याचंसुद्धा आपण व्यवस्थित मेजरमेंट ठेवायचं. तर इथे मी यामध्ये अजिबात सोडा टाकत नाही आहे, हे छान फेटून घेत आहे. फेटल्याने काय होते, थोडीशी त्यामध्ये एअर क्रिएट होते, थोडेसे बबल्स येते त्यावर आणि त्याने पकोडे छान बनते. तर आता तुम्ही याची कन कन्सिस्टन्सी बघू शकता, व्यवस्थित झालेली आहे. आता इथे मी ब्रेड घेतलेले आहे, ब्रेडचं पूर्ण अख्खं एक पॅकेट घेतलं होतं. आता मी तुम्हाला ब्रेड कसे सेट करून घेते या ब्रेड पकोड्यासाठी ते दाखवत आहे. तर इथे मी हे जे आलूचं भरीत बनवून घेतलं आहे ते एका ब्रेडला लावून घ्यायचं. असे सारख्याच साईजचे असे व्यवस्थित ब्रेड आणायचे, आणतानाच व्यवस्थित असे चौकोनी ब्रेड आणायचे. आणि इथे मी अगदी खूप असे मोठे मोठे ब्रेड पकोडे नाही बनवत आहे, तर मिनी ब्रेड पकोडा आपण म्हणू शकतो याला. आपण हे जे दोन ब्रेड घेतले आहे याचे साधारण चार भाग मी करणार आहे. ज जसं की नॉर्मली आपण बघतो हॉटेलमध्ये वगैरे, तर या ब्रेडचे दोनच तुकडे करून ते फ्राय केले जातात, पण त्यांना ते कस्टमरला विकायचे असतात म्हणून. पण आपण जेव्हा घरी बनवतो तेव्हा अशा पद्धतीने याचे चार तुकडे करायचे, जेणेकरून आपल्याला तळतानासुद्धा कढईमध्ये व्यवस्थित जागा होईल, कोणाला सर्व करतानासुद्धा व्यवस्थित देता येईल. म्हणून याची साईज आणखी अशी मधून कट करून त्याला आणखी छोटी साईज करायची त्याची. तर अशा पद्धतीने मी एक एक जो सेट बनवत आहे ब्रेडचा त्याचे चार तुकडे बनवून घेत आहे. तर अशा पद्धतीने मस्तपैकी याला भरून अशी बटाट्याची चटणी लावून घ्यायची. जर बटाट्याची चटणी कमी झाली तर हे ब्रेड पकोडे अजिबात चांगले लागणार नाही, त्यामुळे ब्रे बटाट्याची जी चटणी आहे ती थोडीशी एक्स्ट्राच लावायची, छान लागते त्याने. म्हणजे तिखटपणा जो आहे, जे आपल्याला भजे पाहिजे असते जसे झणझणीत पकोडे, तशा पद्धतीचे हे ब्रेड पकोडे तयार होते. तर अशाच पद्धतीने मी सगळे जेवढंही माझं पूर्ण पॅकेट होतं ब्रेडचं त्याचे पूर्ण अशा पद्धतीने मी बनवून घेतले ब्रेड पकोडे, असे सेट करून घेतले व्यवस्थित. आता सरळ ते आपल्याला बेसनामध्ये डीप करून सरळ तेलामध्ये आपल्याला सोडायचे आहे. तर अशा पद्धतीने हे पूर्ण प्लेट भरून हे तयार झाले. एका पॅकेटमध्ये भरपूर होतात, जे की हल्दीरामचं एक मोठं पाऊच येते थर्टी फाय रुपीजचं I think.
त्या पॅकेटमध्ये भरपूर हे ब्रेड पकोडे तयार होते. आता हे जे बेसनाचं मिश्रण बनवलं आहे त्यामध्ये मी कडक तेल जे आहे, आपण जे पकोडे तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे त्यामधलं एक चमचा तेल यामध्ये ओतून घेतलं किंवा टाकून घेतलं. तेल टाकल्याने छान क्रिस्पीनेस येते. आपण जे यामध्ये तांदळाचं पीठ वापरलेलं आहे त्याने सुद्धा क्रिस्पीनेस येण्यासाठी आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. छान पकोड्यांना जी वरची लेअर आहे ती थोडी क्रिस्पी होईल म्हणून तांदळाचं पीठ यामध्ये वापरायचं. तर सोडा यामध्ये अजिबात टाकायचा नाही. सोडा टाकल्याने जे पकोडे आहेत ते जास्त तेल पितात. तर अशा पद्धतीने डीप करून घ्यायचं आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. तर हे पकोडे फ्राय करण्यासाठी म्हणजे आतमधून शिजण्यासाठी वगैरे जास्त काही वेळ लागत नाही. वरची जी बेसनाची लेअर आहे तीच आपल्याला ॲक्च्युअल फ्राय करायची असते. तर हा जो पहिला पकोडा आहे तो तेलाचं टेम्परेचर थोडं एक्स्ट्रा असते, त्यामुळे तो थोडासा टाकल्याबरोबर जास्तच लाल होतो. मग तो मी काढून घेतला साईडला आणि अशा पद्धतीने सगळे पकोडे मी तळून घेतले. छान गोल्डन ब्राऊन कलरचे हे पकोडे तळून घ्यायचे. तर इथे मी एक ग्रीन चटणी बनवत आहे. तर ग्रीन चटणी बनवण्यासाठी मी साधारण एक मुठ्ठीभर असा सांबार घेतलेला आहे किंवा कोथिंबीर, पुदिन्याचे पानं वीस पंचवीस आणि आपल्या टेस्टनुसार आपण मिरची घ्यायची. साधारण मी चार मिरच्या घेतल्या आहे हिरव्या. खूप जास्त तिखट पाहिजे असेल तर एखादी जास्त किंवा एखादी कमी तुम्ही करू शकता. त्यानंतर लसूण अद्रक हे टाकले मी, लसूणच्या तीन चार पाकळ्या आणि तीन चार छोटे छोटे अद्रकचे तुकडे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं आणि दोन चमचे साधारण दही, चवीनुसार मीठ आणि या चटणीला छान बाइंडिंग यावी यासाठी मी यामध्ये आपल्याकडे शेव असेल तर ते शेव वापरायची. तर मी यामध्ये शेव टाकून घेतली साधारण एक चमचा. चटणीला छान बाइंडिंग येते आणि चटपटी अशी टेस्ट येते. तर ही चटणी आता आपली तयार झालेली आहे. हे मिक्सरला फिरवून घ्यायचं पूर्ण एकत्र आणि ही चटणी आपली रेडी झालेली आहे. खूप टेस्टी बनते ही चटणी. तुम्ही नक्की ग्रीन चटणी अशा पद्धतीने बनवून बघा. हे ब्रेड पकोडे आपले तयार आहे. चवीलाही भन्नाट लागते तितकेच आणि दिसायलाही सुंदर दिसते. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.